दादा, राजा गेला निघून, तर तुम्हाला तर खूप आठवण येईलच त्याची, कारण आज बरोबर
खूप काय हो, डोळ्यातलं पाणी येतं आमच्या. काय सांगू, आमच्या हातातनं कॅसरा नेला राजाने.
बरोबर आहे.
राजा होता तर पोरांच्या एक मजा पण होती आणि शोक पण होता. मुंबईमध्ये असा होता राजा का राजाचा काल होता का राजा गेला अड्डे तर लोक बघायची का राजा ते काय बेमार आहे ते आपल्याला समजेल. तर आता 8 दिवसापूर्वी राजाला डॉक्टर बोलवला पनवेलचे. तर डॉक्टरने इंजेक्शन गोळ्या 8 दिवसात ट्रीटमेंट करायला सांगितली. ट्रीटमेंटवर बैलाला थोडा गरम झाला कोठ्यामध्ये, अन्ननली चॉकअप झाली. आता इथं म्हणजे गेल्या वर्षी रेशेलला राजा उसाटण्याला रेशेलला डाव्या पायाने फेल झाला. तेव्हा परत आम्ही बोनिलीला शरद घेतली. बोनिलीला शरद घेतली तर उजव्या पायाने फेल झाला.
मित्रांनो, काल आपण बघितली एक मोठी घटना झालेली आहे आपल्या बैलगाडा शर्यत क्षेत्रामध्ये आणि बिंजोरचा जो नांदिवली कोलीवाड्याचा जो पब्लिकचा बादशाह होता राजा, तो आज आपल्यामध्ये नाही आहे, तो आपल्यामधून हरपून गेला आहे. तर आलो मी त्याच्याच गोट्यावर, तर बघूया दादा पण येतात थोड्या टायमामध्ये, त्यांच्याशी चर्चा करूया नक्की त्या राजासोबत काय झालं. कारण मी काल पोस्ट टाकली होती, मला भरपूर जण एक कमेंट केले आहेत की तुम्ही माहिती करून घ्या काय झालं आहे. तर मी बघू आता माहिती करायचा प्रयत्न करतो त्यांच्याकडून आणि त्याचा संपूर्ण इतिहास आतापर्यंत बिंजोरमध्ये काय आहे तो पण आपण माहिती करू. तर आता भेटू दादाशी. मित्रांनो, आपल्या समोर आहे दादा. दादा, आपलं नाव सांगा.
नारायण ढोणे.
नारायण डोने. आणि दादा, एक काल आम्ही दुःखद घटना बघितली आणि प्रत्येकाला एक आश्चर्य पडलं की आज राजा आपल्यामध्ये नाही आहे. पण दादा, राजासोबत काय झालं नक्की की काल त्याचं निधन झाला?
तर राजासोबत काय आला सांगू तुम्हाला. पहिला तो पायामध्ये थोडा लंगत होता. 2 गाड्या आम्ही हाकलल्या मुंबईमध्ये, तर तो जास्ती लंगायला लागला. तर त्याच्यावर त्याला पोराला सांगितलं का मी एक एक्सरा काढा पोरा पायाचा बैलाचा, तर ते काय बेमार आहे ते आपल्याला समजेल. तर आता 8 दिवसापूर्वी राजाला डॉक्टर बोलवला पनवेलचे. तर डॉक्टरने इंजेक्शन गोळ्या 8 दिवसात ट्रीटमेंट करायला सांगितली. ट्रीटमेंटवर बैलाला थोडा गरम झाला कोठ्यामध्ये, अन्ननली चॉकअप झाली. आतमधल्यात ते रक्ताच्या मधून निघालं, संडासमधून रक्त यायला लागलं आणि पिशाब थांबायची आणि रक्त थांबायची. लघवीसाठी इंजेक्शन मारला का लघवी व्हायची, पण संडास नसं व्हायची.
किती दिवसापासून राजा आजारी होता आपला?
राजा इथं म्हणजे गेल्या वर्षी रेशेलला राजा उसाटण्याला रेशेलला डाव्या पायाने फेल झाला. तेव्हा परत आम्ही बोनिलीला शरद घेतली. बोनिलीला शरद घेतली तर उजव्या पायाने फेल झाला. कारण खालनं सुटला ना का 2-3 लेखाची आप सामनीच्या गाडीला असतं. तो बोनिली दो उजव्या पायाने गेला तर गाडी हारली. मग तिथं आम्ही समजलो का बैल आपला फेल झाला.
फेल झाला.
तर आम्ही घाटावर पाठवला. घाटावर तो पळायला लागला. घाटावर पण त्यांनी गाडी मारली. तो गटामध्ये एक राऊंड पास करायचा, दुसऱ्या राऊंडला तासामध्ये उडी टाकायचा.
आणि बरं, आता ही घटना घडली आपल्या राजासोबत, तर सर्वांना प्रश्न पडलेला आहे. तर दादा, राजाचा इतिहास ऐकायचा होता आम्हाला, कारण राजाने आतापर्यंत बिंजोर भरपूर गाजवले आहेत, पण असं तुमच्या आठवणीत म्हणजे असं कुठलं कुठलं बिंजोर त्यांनी असं चांगलं चांगलं गाजवलेलं आहे?
तर बैलांची नावं नाही घेऊ शकत, पण राजाचा व्हॉट्सअपवर नाव पडला ना तर काही लोक नाव पण नव्हती फिरत. मग आम्ही काय करायचो, आम्ही सामनीचा बैल पेरायला असला त्या बैलावाल्याला सांगायचो की तुझं नाव सोड, मग आमचा बैल त्याला पेरायला द्यायचो. पण आमचा बैल गुलाल घालवीत नव्हता, कारण पब्लिकवाला बैल पळाला ना तर गुलाल आपला समजायचा. लेकडेवाला थोडा आतला बैल कमी पण पळाला तर चालेल, पण पब्लिकवाला मेन हुकमी एका लागतं पळणारा.
बरोबर आहे दादा. दादा, राजा गेला निघून तर तुम्हाला तर खूप आठवण येईलच त्याची, कारण आज
खूप काय हो, डोळ्यातलं पाणी येतं आमच्या, काय सांगू, आमच्या हातातनं कॅसरा नेला राजाने.
बरोबर आहे.
राजा होता तर पोरांच्या एक मजा पण होती आणि शोक पण होता. मुंबईमध्ये असा होता राजा का राजाचा काल होता का राजा गेला अड्डे तर लोक बघायची का राजा कुठं आहे म्हणून.
नांदिवली कोलीवाड्याचा राजा आला म्हणून. दादा बरोबर बोलता तुम्ही. दादा, अजून काय सांगाल राजाविषयी की तुम्ही त्याला कधीच विसरू नाही शकत, कारण त्या बैलांनी तुम्हाला भरपूर काही दिलं असेल आतापर्यंत.
त्यांनी मुंबईमध्ये पाहिजे ती बक्षीस मिळवून दिली आम्हाला, पण घाटावर नाही दिली मिळून. कारण घाटावर एक राऊंड पालाचा, दुसऱ्या राऊंडला तासात यायचा. पण मुंबईमध्ये असं आहे ना, कोणी पण नाव फिरवलं का ती गाडी आपली समजायची राजाची.
बरोबर आहे. दादा, राजा की कुठल्या वर्षी तुम्ही आणि तेव्हा तो किती वयाचा होता तेव्हा घेतला तेव्हा?
आता माझ्या गोट्यात तेव्हा दबंग होता ना, त्यावेळेस आम्ही असा म्हणजे घाट्याचा उतरला होता बैलाच्या हाकलाला, तर दबंग आमचा वाढला. तर दबंग वाढला तर शेठ बोलायचा बैल घ्यायचा, बैल घ्यायचा. तर मी 4 पोरं संगती घेतली. तर पोरांना सांगला आज जाऊ, आजचा दिवस जाऊ द्या, उद्या आपण सकाळी जाऊ त्या बैला सौदा करून बैल इथं आणू. 2 वर्ष आमच्या बैलात पळाला. खावटीवर जेवढा राजा पळाला ना तेवढा आमचा आतला बैल नव्हता पळत. म्हणून त्या बैलाला आम्ही सोडला नाही, आम्ही स्वतः विकत घेतला ना आणला बैल गोट्यावर.
बरोबर. आणि कुठल्या वर्षी म्हणजे घेतलेला तो?
आता मला वाटतं 2-2.5 वर्ष झाले असतील त्याला, माहीतच नाही.
2.5 वर्ष झाली तेव्हा. म्हणजे तुम्हाला ते माहितीच नाही म्हणजे तुम्ही घेतलं तर,
पण पलाचा बैल एकदम एक नंबरच.
पण वयाची काही हरकत नाही म्हणजे, पण त्यांनी तुम्हाला आतापर्यंत भरपूर सारी गुलाला घेऊन दिलेली आहेत. आणि दादा, आज खंत वाटतंय आम्हाला पण, कारण राजा नाही. पण विशेष म्हणजे आज तुमच्या दावणीला दबंग बैल पण आहे, पण कुठं ना कुठं राजाची कमी भरून तुम्हाला काढणारा असा बैल आहे का तुमच्या दावणीला?
तर दबंग पण आहे आणि बंडा पण आहे, पण राजासारखा तेच पळणारा बैल आमच्याकडे नाही आहे.
नाही आहे.
नाही.
बरोबर आहे. अजून दादा विचारेन मी तुम्हाला, काल तुमच्यासोबत ही म्हणजे घटना घडली, तर त्यावेळेला तुम्हाला भरपूर जण आला असतील इथं काही तुमच्या दुःखात सहभागी व्हायला, तर कसं काय तो क्षण होता म्हणजे?
माझ्या गावातली होती, DSPचा आपला आवी पवार होता, शिलवले होते, भोपरवले होते, परत चिंचवलेले होते, सगळे बहुतेक आपले जेवढा ग्रुप होतं तेवढं आलेले होते.
बबलू शेठ पण आला होता.
बरोबर आहे.
आणि मी काल गेलो दवाखान्यात पडेलला, बघितलं बैलाच्या अंगावर हात टाकला तर बैलाचा अंग एकदम थंड होता. आपण बैलाच्या अंगावर हात टाकला तर बैलाचा अंग गरम असं असा काटा मारतो बैलाच्या अंग. तो काही हल्ला नाही, चिल्ला नाही. आणि गेलो तिथं सल्यान चालू होते त्याला, सल्यान चालू होते. अर्ध्या रस्त्याला मी आलो, माझ्या भावाच्या मुलाने फोन केला का नाना बोलतं राजाने फसवलं आपल्याला. राजाचा एक्सरा काढला असता तर राजा आमच्या हाताशी कॅसरा घेऊन गेला नसता. एक्सरा नाही काढला म्हणून राजा आम्हाला सोडून गेला.
म्हणजे तुम्हाला आधी डॉक्टरही कळवलं नाही का?
डॉक्टरनी सांगलंच नाही. डॉक्टर आला, त्यांनी ट्रीटमेंट चालू केली, इंजेक्शन मारायच्या. नंतर पोरानं सांगितलं मी येसून सुजायला लागला दोन्ही साईडला. मी आणि माझ्या भावाची पोरा गरम पाणी आणि बर्फात आणि मिठामध्ये शेकीत होतो, तेव्हा ती सूज कमी व्हायची. पण त्याला ते गोळ्या आणि पावडर घातली ना कमी व्हायची, त्या त्याला शूट नाही झाल्या.
त्याच्यामुळे तो रिॲक्शन झाला आणि राजा गेला आपल्यामधून निघून.
हां, राजा हातातनं गेला आमच्या.
बरोबर आहे दादा. आता राजा गेला तर आहे आपल्यामधून, पण आता कसा पुढचा काय तुम्ही बघता? आता राजा तर नाही आहे, पण आता तुम्हाला तर पुरं बिंजोरमध्ये नाव तुमचं ठेवावं लागेलच, कारण तुम्ही त्याच्या आठवणीन पुरं पण बिंजोर करणारच.
पोरांनी जर मला साथ दिली तर नक्कीच राजा जागावर राजाच आपण दुसरा घेऊन घेणार म्हणजे घेणार, पण पोरा आपल्या नियोजन राहिली पाहिजे.
दुसरा राजा तुमच्या दावणीला ना. हां, बरोबर आहे दादा. अजून काय सांगाल राजाविषयी? आता मला तर जास्त राजाची माहिती नाही.
राजाची काय सांगू, मांडाला 4-5 जण लागायची पोरा, चिखलूला रवी दादा, निलेश दादा, तो विजय माली, हे संदीप ढोणे, हे पण राहायचे मांडाला. चिचिलीची पोरं अशी, शिलगावची पोरं अशी, पण एकाला कधीच राजा बैल मांडला नाही
सुट्टीला.
सुट्टीला. लेकऱ्याला बांधला ना, झोपला ना का तिथं मग एकट्याला कधी नाही आवडला तो. इकडून पोरगा कोणी शिंग धरेल, तिकडून येसन धरेल, असं लोटून देईल, तेव्हा तो राजा थांबायचा.
फुल पॉवरमध्ये.
फुल पावर म्हणजे अशी का त्या बैलाला आमच्या गोट्यानं आता बैल नाही.
बरोबर दादा. दादा, पैऱ्यामध्ये राजाच्या आतापर्यंत कुठली कुठली बैला होऊन गेली?
पैऱ्यामध्ये बघा, एक डेरिवलीची भिंगी गेली होऊन, सरपण हाकलला, अंजीर हाकलला, याचा आपल्या आजू बैलांची नावं येत नाही. रामाबैल पण नाही येत नाव आपल्या बैलांची.
पिंपलाचा रामाशेठ.
रामाशेठ हाकलला, हाकलाचा होता, पण तो थोडा आपल्या बैलात फेल झाला, पाईप म्हणून आपल्या बैलात म्हणून नाही हाकलला.
बरोबर बरोबर. आता मित्रांनो, ही दादानी तर दिली माहिती. अजून राजाची जी सुट्टी करायला असायची लोक, त्यांच्याशी पण आपण बोलू. दादा, राजाची सुट्टी करायला नेहमी तुम्ही असायचं. पहिले सर्वात आधी तुमचं नाव सांगा.
विजय सोन जाधव. मी धरायचो बैल तर शांत थांबायचं. दुसऱ्यांदा दिला थोडा मस्ती करायचा. म्हणजे मी असलो ना थांबायचा तो. दुसऱ्यांदा दिला का तो थोडा झाला मस्ती काय.
बाहेर निघायचं. तर खरोखर खूप आठवण येईल तुम्हाला राजाची. आज राजा नाही आहे मित्रांनो, बघा भावूक झालेत दादा. पण दादा, राजाचे कुठं ना कुठं तुम्ही कमी भरून काढा आणि तुमच्या दावणीला नक्कीच दुसरा एक राजासुद्धा तयार करा, कारण राजाने आतापर्यंत तुम्हाला भरपूर काही दिले. अजून राजाला तुम्ही जेव्हा पण अड्ड्यात घेऊन जायचं त्यावेळेला पब्लिकची रिॲक्शन कशी असायची?
अक्षर म्हणजे राजा आला म्हणजे पब्लिक खुश व्हायची राजाची गाडी, म्हणजे गुलालातच राहायची ना.
गोलालातच राहायची. बरोबर आहे. दादा, या क्षेत्रामध्ये तुम्ही किती वर्षापासून आहात?
कुठे कुठे गेले बाहेर. जेव्हा माझं लग्न नव्हतं आलं तिथून या क्षेत्रामध्ये पडलेलो आहे मी. पण कधीच अशी बेमारी का कधी पायान बैल फेल नाही झाला. माझ्या भावाला मी सांगायचो, 4 पोरं, 2 भादवरची पोरं असायची, 2 गावातली पोरं आणि मी. भावाला एकच सांगा, शर्तीनं जायचं का? भाऊ मला सांगायचा ते येतात का बघ. मग ते आले ना का भाऊ सांगायचा जायचा. आमची स्वतःची ट्रक असायची, इथून आम्ही पनवेल दिगोऱ्यापर्यंत बैला नेल्यात, पण कधी हार नव्हती झाली आमच्या बैलांना.
बरोबर आहे दादा.
तिथून शो करीत आलो मी, पण कधी असा पायान का कधी बेमार असा कधी काहीच नाही. सल्यान म्हणजे कधी लावलाच नाही बैलाला.
बरोबर
जर पहिला घाटावले बैल उतरला तर 2 दिवसांना मी एक इंजेक्शन मारायचो करतो तिथं.
बरोबर आहे दादा. या क्षेत्रामध्ये तुम्हाला भरपूर वर्षाचा अनुभव आहे आणि आपली राजाची गाडी कोणाच्या नावाने पळायची?
संदीप सुरेश डोने यांच्या नावाने पलाची गाडी, नांदिवली कोळीवाड.
संदीप सुरेश शेठ डोने, नांदिवली कोळीवाडा. आणि नेहमी बिंजोरला नावसुद्धा असायचं तर
एक नंबरच नाव. अड्ड्यान म्हणजे आम्ही व्हॉट्सअपवर नाव सोडलं नाही झाली तर मग आम्ही तिथं नाव फिरवतो. मग आम्ही नाव दिलं तर आमच्यावर फिरवायचं, पण आम्ही गुलाल नसं द्यायचो.
गुलाल राजा घ्यायचा.
जेव्हा भिंगी पण एक नंबर पलाचा ना राजा पण एक नंबर पलाचा.
हां, जास्त म्हणजे राजासोबत भिंगीच पळालेली आहे का?
भिंगी पळालेली आहे, कृषिवलीच्या आप्पाचा बैल पळालेला आहे, लई लोकांची बैला पळाली. म्हणजे
तर दादा, त्या लोकांचा तुम्हाला फोन बिन आला का घरी आता राजाचा हे जसं झालं?
देवा देवा होता, देवा, क्रांती, क्रांती, क्रांती बी होता ना.
खांबलपाडचा देवा पलाचा, देवामध्ये पण चांगल्या गाड्या मारल्यात राजाने देवानी.
बरोबर.
कांती पलाचा, आपल्या बदलापूरचा राऊतचा बैल
गुरु होता, गुरु होता
बरोबर
बैल कांती पलाचा, गुरु होता डेरिवलीचा, लय बैला पळाली, पण राजाने कधी हार नव्हती घेतली.
बरोबर आहे. दादा, तुम्ही तर राजाला नेहमी बघायचं आणि सुट्टीला तर तुम्हीच असायचं, पण राजाच्या पायऱ्यामध्ये कुठल्या कुठल्या बैलाची चांगली परफॉर्मन्स दिलेली आहे आतापर्यंत?
क्रांती होता. क्रांतीमध्ये चांगला पळायचा. भिंगी झाला, देवा झाला, गुरु गुरु झाला. देवाच्या नंतर मग आपला गब्बरमध्ये बी पळाला होता.
वसारचा गब्बर, वसारच्या गब्बरमध्ये पण पळालेला आहे.
हो. हां,
बरोबर आहे.
तशी गाडी म्हणल्या भिंगीची याची गाडीला पळायची आपला देवा, देवा झाला, क्रांती झाला, लय गाडी पळायची.
देवा. मग आता पुढचं कसं बघता तुम्ही? कारण राजा तर नाही आता आपल्यामध्ये आता.
पुढच्या आता शेट लोकांना आपण काय सांगणार.
बरोबर आहे. मित्रांनो, नांदिवली कोलीवाड्याचा काल तुम्ही बघितलं असेल राजा, आणि त्यांच्या दावणीला आलेलो आहे मी. आणि इकडे या साईडला बघू शकता त्याचा दबंग आणि त्या साईडला तो बांडा, बांडा ना बंडा, आणि तो बंडा आहे. तर आलो मी दावणीला, आता बघूया राजासोबत आपल्या काय झालेलं आहे ती संपूर्ण माहिती देतात दादा आहे तिथं. कुठल्या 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 अड्ड्यामध्ये राजा गेलेला होता आपला?
उसळण्याचा अड्डा एक नंबर होता. बोनिवलीचा होता, काकरवालचा होता, हिरकालीचा होता, देसाचा होता, शेलूचा अड्डा होता. अशा काही ठिकाणी हो कलम साईडचा अड्डा पण होता. तिथे अड्ड्यामध्ये बैलाच्या बरोबर बैल पळालेला आहे, पण कधीच हार घेतली नाही. एवढे अड्डे सांगितले त्या अड्ड्यामध्ये.
बरोबर आहे.
पनवेल भागात नेला बैल, टेंभोऱ्याला, तिथं पण नाही हार घेतली.
नाही, बरोबर दादा. दादा, आता राजा आपला गेला, तर राजा जायच्या आधी त्याची कुठली बिंजोर झाली शेवटची?
शेवटची बिंजोर इथंशी झाली बोनिवलीला.
बोनिवलीला.
राजा आणि सरपंच पलाला. राजा कालनं दोनच लेकरांना टाकून होता. जेव्हा अर्ध्या रस्त्यानं आला ना तेव्हा राजा उजव्या पायानं लंगायला लागला, गाडी जागच फिरली. ती हार घेतली राजाने,
ती हार घेतली आणि त्यांनी आयुष्याला पण एक शेवटची हार दाखवली आपल्याला.
हार दाखवली. आणि तिथून बेमार पडला तो, पायामध्ये दोन्ही पायानं गेला. साताऱ्याला सुधारला, परत इथं आला, एक रेशल केली, बैल नॉर्मल लंगायला लागला. परत त्याच्यावर शरद दिली, बैल शरद दिली आहे तर पलाला भरपूर, पण मध्ये येऊन तो दुसऱ्या पायात गेला म्हणून गाडी साईडला आली.
बरोबर आहे. आता दादा काय बोलायचं, आता मला पण बोलायला काहीच नाही, कारण खूप वाईट घटना झालेली आहे आपल्या. तरी नक्कीच मला तर वाटतं तुम्ही भरून काढणार आहात, कारण तुम्ही आताच म्हणाले की राजासारखा आम्ही दुसरा राजा पण लवकरच तयार करू. तर दादा लवकरच बघायला भेटेल ही आशा करतो मी. तर चला आता जाता आता शेवटचा प्रश्न विचारतो. आता तुमचा दबंग आहे, तर याचा आता लवकरच आम्हाला कुठं अड्ड्यामध्ये नियोजन बघायला भेटेल का?
आता 14 तारखेला आहेत उसाडण्याला, तिथं बघायला भेटेल. दबंग आहे, बंडा आहे आतमध्ये, ही दोन बैल आहे, घरची गाडी आहे, पण तो कुठल्या बैलांना पळेल ते सांगू शकतो नाही.
बंडा आहे, घरची गाडी आहे, सांगू शकत नाही. बरोबर आहे. चालेल दादा, तुम्ही जी पण काही माहिती दिली.
आता जवळजवळ मुंबईमध्ये 3-4 गुलाला याने आणि एक चिखलोलीचा सायको बैल म्हणून आहे, गुलाला घेतले 3-4 गुलाल.
दबंग आणि सायको आणि बंडा.
हां, या जोडीने. बंडा तर आता गेला होता घाटावर, तो तिकडं पलाला, रात्री उतरला त्याला.
रात्री आले घरी तो.
आता गोट्यात एक बैल नाही राहू शकतो ना, म्हणून त्याला लगेच सांगितलं आम्ही.
हो हो, बरोबर आहे, कारण मोठी घटना झाली आहे तुमच्यासोबत. तर दादा बरोबर आहे, आता तुमच्या या इतकी मोठी घटना आयुष्यामध्ये घडली आहे, आता तुम्हाला देवच या घटनेतून सावरू शकतो. कारण तसं भरपूर जणांचा तुम्हाला आता एक या व्हिडिओच्या माध्यमातून एक चांगला प्रतिसादसुद्धा मिळणार आहे. कारण काल भरपूर जणांच्या कम्युनिटी पोस्टला राजाचं आपले पोस्ट पडलेले आहेत, तर सर्वांच्या याला तुमच्या राजासाठी भरपूर लोकांनी प्रे केलेलं आहे की त्याच्यासाठी की त्याला पुढच्या म्हणजे आपली जी वाट असेल देवाच्या घरी, त्या वाटेसाठी त्याला चांगल्या चांगल्या शुभेच्छासुद्धा दिलेल्या आहेत, भावपूर्ण श्रद्धांजली देऊन. दादा तुम्ही जी पण काही माहिती दिली राजासोबत आणि राजाची आत्तापर्यंत जी बिंजोरची गाजवलेली किंवा त्यांनी जे पण काही काल गाजवला, तर त्याच्या माहितीच्या नुसार तुम्ही आता जे पण काही सांगितले आम्हाला माहिती, याच्यासाठी तुमचा खूप खूप धन्यवाद. आणि लवकरच तुमचा राजा एक नवीन दावणीला तयार हो, हेच आपण एक अपेक्षा करतो आपल्या चॅनेलकडून.
सो मंडळी, बघितलं तुम्ही, खूप वाईट घटना झालेली आहे. आज नांदिवली कोळीवाड्याचा राजा आपल्यामधून निघून गेला आहे. तर ईश्वर सत्तेपुढे आपण काही करू शकत नाही. तर नक्कीच त्याच्या आत्म्यासाठी एक त्याच्यासाठी एक भावपूर्ण श्रद्धांजली कमेंट नक्कीच लिहा. तर बघा कसं आपण आता त्यांच्या दुःखात सहभागी झालो. खूप चांगलं वाटलं. आज राजाची संपूर्ण माहिती काढली. आज बिंजोरमध्ये एवढं त्यांनी काल गाजवलेला, तर गेला निघून तो. तर चला आता, आणि हे बघा अशी घटना होते, पण या घटनेनुसार आपण काहीतरी शिकायला भेटतोय की आज आपण या बैलांचा सांभाळ कसा केला पाहिजे, काय केला पाहिजे. तर चला आता जातो आणि तो व्हिडिओ पण शूट करतो ना, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.